विद्यार्थ्यांच्या सहलीदरम्यान झालेल्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर स्कूल बस आणि खासगी प्रवासी बसने शालेय सहली घेऊन जाणाऱ्यांवर आता कठोर कारवाई करण्याचे आदेश राज्याचे सहाय्यक परिवहन आयुक्त विजय तिराणकर यांनी सर्व प्रादेशिक व उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे आता सहल काढायची असल्यास लालपरीशिवाय पर्याय नसणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या अटी व शर्तींचे उल्लंघन करून अनेक शाळांकडून खासगी बस किंवा स्कूल बसने सहलीचे आयोजन केले जात असल्याची तक्रार ईमेलद्वारे परिवहन विभागाला प्राप्त झाली होती. त्यानंतर हा आदेश काढण्यात आला आहे. या पत्रानुसार स्कूल बस किंवा खासगी बसने शालेय सहली घेऊन जाणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश सहाय्यक परिवहन आयुक्त विजय तिरानकर यांनी 3 डिसेंबर 2025 रोजी काढले आहेत. सविस्तर जाणून घेऊया. सहलींचा हंगाम सुरू झाल्याने दिवाळीनंतर शैक्षणिक सहली सुरू होतात. जळगाव जिल्ह्यासह राज्यात आणि राज्याच्या बाहेरील ठिकाणीही सहली नेल्या जातात. शिक्षण विभागाचे, परिवहन विभागाचे कितीही दिशानिर्देश असले तरी शाळा सहलीसाठी खासगी बसेस बुकिंग करत असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे ST बसमधूनच शैक्षणिक सहली घेऊन जाव्यात याबाबतचा पूर्वीपासूनच आदेश आहे. STमधून जाण्याचा फायदा काय? विमा संरक्षण, प्रशिक्षित चालक, प्रवास भाड्यात 50 टक्क्यांपर्यंत सवलत. यामुळे शाळांचा व विद्यार्थ्यांचा सहलीचा खर्च कमी होतो. बससोबत दोन चालक, प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देत उत्तम स्थितीतील बसेस सहलीसाठी पुरवल्या जातात. तसेच लांब अंतर असल्यास बससोबत दोन चालक देण्यात येतात. प्रत्येक प्रवासी विद्यार्थ्यांचा विमा काढलेला असतो. तातडीने मदत उपलब्ध. बस प्रवासाला निघण्यापूर्वी पूर्णपणे तपासूनच दिली जाते. कोणत्याही राज्यात ST बसमधून शैक्षणिक सहल नेता येते. बसमध्ये मार्गात अनपेक्षित तांत्रिक बिघाड झाल्यास जवळच्या आगारातून दुसरी बस उपलब्ध करून दिली जाते. काही प्रसंग उद्भवल्यास तातडीची मदत पोहोच केली जाते. ST बसमध्ये प्राथमिक उपचारांचे किटही उपलब्ध असते. एकूणच लालपरीच्या नियम आणि सुरक्षित परिवहनामुळे हा आदेश महत्त्वाचा ठरतो.